मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रतापला पोलीस हे घेऊन चाललेले असतात, तेव्हा अर्जुन त्यांना अडवतो आणि म्हणतो की तुमचं हे काय चाललंय, माझ्या डॅडला तुम्ही असं घेऊन जाऊ शकत नाही. वेळी पवन देशपांडे म्हणतात की तुम्ही आता कायद्याच्या आड येणार आहात का? वेळी अर्जुन रागातच म्हणतो, कायदा दोषी माणसांना अरेस्ट करतो, माझ्या डॅडसारख्या निर्दोष माणसाला त्याची तुम्ही भीती दाखवू नका. त्यावेळी प्रताप म्हणतो, अरे हे काय चाललंय, मला काही समजेल का, मला तर यातलं काहीच माहीत नाही. त्यावेळी पवन देशपांडे म्हणतात की पोलीस स्टेशनला चला म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. त्यावेळी पुन्हा एकदा प्रतापला आता घेऊन चाललेली असतात, तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना थांबवत पूर्णाजी विचारतात हे काय आहे. कल्पना देखील म्हणते तुम्ही प्लीज त्यांना घेऊन जाऊ नका. तेव्हा प्रताप म्हणतो इन्स्पेक्टर साहेब हे पहा, तो ट्रक माझाच आहे, परंतु आम्ही त्यातून औषधाची ने आण करतो, ड्रग्सची नाही. त्यावेळी पवन देशपांडे म्हणतात हे पहा, तुम्ही कोणीही आमच्या कामाच्या आड अजिबात यायचं नाही. अर्जुन म्हणतो एक मिनिट थांबा, तुमच्याकडे वॉरंट आहे की नाही, की नुसतीच आपली मनमानी चालू आहे. इन्स्पेक्टर साहेबांकडून लगेच ते आता वॉरंट घेतात आणि अर्जुनकडेच देतात. तेव्हा अर्जुन ते वॉरंट वाचतो, तेव्हा त्याला आता खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी पवन देशपांडे म्हणतात चला, तुमच्या वडिलांनी खूप मोठा गुन्हा केला आहे, आता यांना अजिबात आम्ही सोडणार नाही असं म्हणून ते हवालदारांना सांगतात यांना पटकन घेऊन चला. त्यावेळी यांच्या औषधाच्या ट्रकमध्ये ड्रग्ज सापडणं कधीही शक्य नाही असं कल्पना म्हणते. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की आता माझ्या मुलाला जर काही झालं तर मी तुम्हालाच दोषी ठरवणार. तरीही देशपांडे ऐकायला तयार नसतात. ते आता प्रतापला घेऊन पुढे चाललेलेच असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो माझ्या डॅड विरोधात हा कुणीतरी प्लॅन केला आहे आणि त्यांना या जाळ्यात अडकवलं आहे. त्यावेळी आता हे सर्व काही तुम्ही कोर्टातच बोला असं आता देशपांडे म्हणतात. मग नंतर आता अस्मिता दारातच उभी राहते आणि सर्वांनाच अडवत असते, माझ्या डॅडला घेऊन जाऊ नका असं ओरडत असते. त्यानंतर अर्जुन देखील म्हणतो की तुम्ही ड्रायव्हरचं स्टेटमेंट घेतलं का, त्याचबरोबर लॅबमध्ये ती औषधं टेस्ट केलीत का, तुम्ही माझ्या डॅडला असं घेऊन जाऊच शकत नाही. तेव्हा देशपांडे आता रागातच म्हणतात तू आम्हाला कायदा शिकवू नकोस, आम्ही काय काम करायचं हे पण शिकवू नको, कारण आम्ही सर्व लीगल प्रोसिजर फॉलो केले आहेत. हा प्रताप देखील म्हणतो माझा कोणत्याही ड्रग्सशी संबंध नाही आहे, मी खूप प्रामाणिकपणे बिझनेस करतो. आता घरातील सर्वांनी खूप रिक्वेस्ट करून देखील काहीही फायदा होत नाही. शेवटी प्रतापला आता इन्स्पेक्टर साहेब आणि पोलीस हे घेऊनच जातात. पवन देशपांडेला अर्जुन आणि कल्पना खूप रिक्वेस्ट करत असतात, परंतु ते ऐकायलाच तयार नसतात. घरातील सर्वजणी खूप रडत असतात. त्यावेळी आता सायली सर्वांना धीर देत असते. इकडे अर्जुन आणि अश्विन घरातील सर्वांकडे जातात. तेव्हा कल्पना आता रडतच म्हणते अर्जुन यांना तू पटकन सोडवून आण रे, नाहीतर माझा जीव जाईन. ते अस्मिता म्हणते प्लीज डॅडना सोडवून आण रे अर्जुन.
तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आपण लवकरात लवकर डॅडला घरी घेऊन येऊ. तेव्हा साहेबांना काही त्रास तर होणार नाही ना, असं विमला विचारू लागते. तेव्हा खरंच काही होणार नाही डॅडला, पण काय करता येतं का ते पाहू असं तो म्हणतो. पुढे आता तो म्हणतो की काय झालं कसं झालं ते मला माहीत नाही, परंतु आपले डॅड निर्दोष आहे आणि मी त्यांना यातून सोडवणारच. अर्जुन आता सायलीला आणि अश्विनला म्हणतो की तुम्ही घरातील सर्वांची काळजी घ्या, मी डॅडला लवकरात लवकर घेऊन येतो असं म्हणून तो तिकडे जातो. पूर्णाजी म्हणतात, माझ्या प्रतापला देवा लवकर सोडून घेऊन ये रे. सायली देखील अर्जुनला म्हणते की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. अर्जुन म्हणतो नाही घेणार असं म्हणून तो तिथून जातो. सायली आता मनातल्या मनात विचार करते, देवा पूर्ण आजींची ही प्रार्थना लवकरात लवकर ऐक. दुसरीकडे नागराज हा महिपतला विचारतो, काय रे महिपत, प्लॅन कधी सक्सेस होणार? ही माणसं तर काही कामाची नाही आहेत, नेहमी काही ना काही घोळ घालून ठेवतात, कधी खुशखबर येणार आहे? वेळी आता बॉम्ब तर टाकला आहे, खुशखबर येण्यासाठी थोडा वेळ तर लागेल असं महिपत म्हणतो. त्यावेळी आता नागराज म्हणतो, किती वेळ अजून वाट पाहायची? तेवढ्यातच आता महिपतला कॉल येतो. महिपत आता खूप खुश होतो आणि नागराजला सांगतो, प्रताप सुभेदाराला अटक झाली आहे. हा नागराज खूपच खुश होतो आणि महिपतचं कौतुक करू लागतो. त्यावेळी महिपत म्हणतो, नागराज शेठ आत्ता तर कुठे मॅच सुरू झाली आहे, या अर्जुन सुभेदाराला श्वास घ्यायला सुद्धा मी वेळ देणार नाही. आता महिपत काहीतरी त्याच्या माणसाच्या कानामध्ये प्लॅन सांगत असतो. नागराज मात्र गालातल्या गालात हसत असतो. दुसरीकडे अर्जुन आता पोलीस स्टेशनमध्ये चाललेला असतो. तो विचार करत असतो की डॅडला खरंच कुणीतरी या प्रकरणामध्ये अडकवलं आहे, पण मी त्यांना सोडणार नाही, अगोदर डॅडची बेल होणं खूप महत्त्वाचं आहे असं म्हणून तो पवारला कॉल करून म्हणतो की पेपर तयार ठेवा आणि लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जा, मी पटकन तिकडे येतच आहे. त्यानंतर अर्जुन आता गाडी थांबवतो आणि फोनवर बोलत असतो की आजच्या आज माझ्या डॅडची बेल झालीच पाहिजे, परंतु सुट्टीचा दिवस असल्यामुळे ते साईन करू शकत नसतात. अर्जुन म्हणतो प्लीज काहीतरी करा, पण आता तिकडून ऐकायला कोणी तयारच नसतं. इकडे आता साक्षी आणि चैतन्य हे दोघेही बाहेर येतात आणि नागराज व महिपतचे खोटे खोटे पडलेले चेहरे पाहून विचारतात काय झालं. तेव्हा महिपत म्हणतो खूप मोठा लोचा झालाय. तेव्हा काय झालंय असं आता साक्षी पुन्हा पुन्हा विचारू लागते. तेव्हा महिपत म्हणतो ते प्रताप सुभेदार आहेत ना, त्यांना पोलीस घेऊन गेले आहेत. हे ऐकता चैतन्याला धक्का बसतो. त्यावेळी प्रताप काकांना का बरं पोलीस घेऊन गेले असं तो विचारू लागतो. नागराज सांगतो की प्रतापच्या औषधांची गाडी होती ना, त्यामध्ये ड्रग्ज सापडले. तेव्हा हे ऐकताच या दोघांनाही अजून मोठा धक्का बसतो. इकडे अर्जुन हा प्रतापच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न करत असतो, वकिलांना कॉल करत असतो, परंतु शनिवार असल्यामुळे त्याला कोणीही मदत करू शकत नसतं. त्यानंतर तो आनंद सरांना कॉल करतो. मनातल्या मनात विचार करू लागतो की हे नक्कीच मला मदत करतील. दुसरीकडे आता चैतन्य म्हणतो प्रताप काका असं करू शकत नाही, माझ्यापेक्षा असं त्यांना ओळखूच शकत नाही कोणी, मी त्यांच्या खूप जवळचा आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, आम्ही त्यांच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं, अरे त्यांचं पूर्ण बॅकग्राऊंड आम्ही चेक केलं आहे चैतन्य. त्यावेळी चैतन्य म्हणतो, त्यांच्या सुटकेसाठी मी काहीसुद्धा प्रयत्न करू शकतो आणि त्यांना मी सोडवणारच. तेव्हा महिपत आणि नागराज त्याच्याकडे पाहतच राहतात. दुसरीकडे अर्जुन आता आनंद सरांना कॉल करतो. त्या सरांकडून त्याला सांगण्यात येतं की मी तुझी मदत करू शकत नाही, कारण माझी ट्रान्सफर झाली आहे आता पनवेलमधून. अर्जुनला आता वाईटच वाटतं, तो म्हणतो काय करावं कळत नाही. इकडे नागराज आणि चैतन्य हे दोघेही म्हणतात रविराज सरांना आपण कॉल करूयात, प्रत्येक क्षण इथे मोलाचा आहे. तेव्हा ठीक आहे असं महिपत म्हणतो. इकडे पूर्णाजींनी देव पाण्यात ठेवलेले असतात. त्या आता देवाकडे प्रार्थना करत असतात, जोपर्यंत माझा प्रताप सुखरूपपणे घरी येत नाही तोपर्यंत मी तुला पाण्यातून बाहेर काढणार नाही. अस्मिता पूर्णाजींना सावरण्याचा प्रयत्न करते, धीर देण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी कल्पना देखील खूप रडत असते. सायली म्हणते, यांनी सांगितलंय ना आपल्याला ते घरी घेऊन येतील बाबांना, तुम्ही नका काळजी करू, आपल्या बाबांनी काहीच केलेलं नाही आहे आणि आपले बाबा हे निर्दोष आहेत, प्लीज तुम्ही त्यांना सपोर्ट करा फक्त. त्यावेळी आता कल्पना म्हणते, मी नाही राहू शकत यांच्याशिवाय, पोलीस स्टेशनला जाते आणि यांनाच घरी घेऊन येते, अर्जुनच्या भरोशावर राहून मला नाही चालणार असं म्हणून कल्पना आता निघालेली असते. त्याचवेळी अर्जुन हा समोरून येतो. तेव्हा हे कुठे आहे, तुझे डॅड कुठे आहेत असं कल्पना त्याच्या जवळ जात त्याला विचारू लागते. अर्जुन आता खूप रडत असतो. सर्वांना आशा असते की अर्जुन आता प्रतापला घेऊन येईलच, परंतु आता सर्वांचाच हिरमोड होतो. म्हणतो, मम्मा सॉरी, मी डॅडला घेऊन नाही आलो, कारण आज सॅटरडे असल्यामुळे कोणताच जज अवेलेबल नाही आहे, कोणी सही करायला तयार नाही आहे. तेव्हा असं कसं कल्पना विचारू लागते. तेव्हा डायरेक्ट आता सोमवारी डॅड घरी येणार का, दोन रात्र ते जेलमध्ये राहणार का असं अस्मिता म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, आपल्याकडे पर्याय नाही आहे. तेव्हा कल्पना म्हणते, नाही अर्जुन, मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय असं म्हणून ती अर्जुनला आता मिठी मारते आणि खूप रडत असते. सायलीला कुणाला धीर द्यावं कुणाला सांभाळावं हेच कळत नाही. ते तुम्ही सर्वजण असा धीर सोडू नका प्लीज. आता या परिस्थितीमध्ये आपणच बाबांना फक्त धीर देऊ शकतो. आधीच ते तिथे खूप त्रासामध्ये आहेत आणि त्यांना जर समजलं ना की घरातील सर्वजण आपण असे खचलो आहोत तर त्यांना तिकडे काय वाटेल मग. तेव्हा अर्जुन आता कल्पनाला म्हणतो, नाही मम्मा, आपण असं रडत बसायचं नाही, आता डॅडला सोडवायचंच असं म्हणून तो सायलीकडे पाहतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपत हा साक्षीला सांगतो की मीच हा प्लॅन केला आहे, प्रतापच्या गाडीमध्ये मीच ड्रग्स टाकले होते आणि त्याला पोलिसांच्या ताब्यातसुद्धा मीच दिलं, पोलिसांना फोन करूनसुद्धा मीच सांगितलं. साक्षी आता महिपतकडे पाहतच राहते. तर आता अर्जुन तेथे येतो आणि म्हणतो, महिपत शिकरे, तू माझ्या डॅडला अडकवलंस आणि तूच माझ्या डॅडच्या गाडीत ड्रग्स टाकलंस, मी आता तुला सोडणार नाही असं म्हणून तो महिपतचा गळाच आवळतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.